Maharashtra ची भौगोलिक रचना जर बघितली तर आपलं हे जे भीमेचं खोरं आहे, जे आपण solapur जिल्ह्याचा विचार करतो, हा सगळा दुष्काळप्रवण पट्टा आहे आणि ज्या वर्षी कमी पाऊस पडतो त्यावेळी आपल्याला दुष्काळाच्या तीव्र झळा जाणवतात. यावर्षी त्या अधिक जाणवत आहेत. त्याचं कारणही तसंच आहे की जगभर सगळीकडं हीट वेव्ह म्हणजे उष्णतेच्या लाटा आलेल्या आहेत. युरोपसारख्या देशामध्ये देखील एकेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान जाणं आणि आपल्या राजधानी दिल्ली शहरामध्ये परवा दिवशी बावन्न पॉईंट बावन्न पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस म्हणजे जवळपास त्रेपन्न डिग्री सेल्सिअस एवढा तापमान झालं. त्यामुळं यंदाचा उन्हाळा हा अत्यंत तीव्र आहे आणि अशा परिस्थितीत आपल्या solapur जिल्ह्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे. कारण दरवर्षी ujani धरण पूर्ण क्षमतेनं भरलं तरी देखील उन्हाळ्यामध्ये काही प्रमाणात दुष्काळाच्या झळा बसतात. यंदा तर ujani धरणच भरलेलं नसल्यामुळं तो आपल्याला अधिक तीव्रतेनं जाणवतो.
अ, जे शेती पिकं आहेत किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्नाबद्दल काय सांगाल? तो देखील गंभीर होताना दिसतो.
आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्नाचा जर आपण विचार केला तर उजनीवर अवलंबून असणारे ज्या ज्या योजना आहेत आणि ujani सोर्स धरून कॅनॉलमधून ज्या तलावामध्ये पाणी सोडलेलं आहे अशा गावच्या ज्या योजना आहेत, मग ते माढा उपसा सिंचन योजना असेल, माढ्याची पिण्याच्या पाण्याची योजना असेल, उपळाईची असेल, मोडनिंबची असेल, त्या योजना तर अडचणीत आहेतच, परंतु ज्या योजना नदीवरून केलेल्या आहेत, ज्या योजना उजनीच्या धरणाच्या पोटातून केलेल्या आहेत, ज्याला आपण बॅकवॉटरवर म्हणतो, त्या ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना देखील अडचणीत आलेल्या आहेत. त्या ठिक त्या पा योजनांवर अवलंबून असणाऱ्या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो.
अ, जे
एकतर पाणी कमी मिळते आणि दुसरीकडून जे पाणी आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं पाणी लोकांना प्यायला मिळते आजकाल.
अ, जे शेती पिकं आहेत, फळबाग आहेत, त्यावर काय परिणाम जाणवतो या अ, उन्हा उन्हाळ्याच्या तीव्रतेचा किंवा या पाण्या पाण्याच्या कमतरतेचा?
पाणी नसल्यामुळं पिकांच्या जी उत्पादकता आहे ती मार खाते, पी प्रति एकरी उत्पन्न आहे ते कमी होतं. परंतु त्याचबरोबर यावर्षी फळधारणाच काही ठिकाणी झालेली नाही, अशी इतकी तीव्र दुष्काळाची परिस्थिती केवळ पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळं आणि वातावरणीय बदलामुळं झालेली आहे.
आता ujani धरणाच्या पाण्याचा विचार केला तर यावर अ, पूर्वी किती टी एम सी पाणी वापरलं जात होतं आणि आता पाण्याचा वाद उफाळून ये- येत आहे, त्याकडे कसं पाहताय?
काय उजनीच्या धरणाची निर्मिती ज्यावेळेला झाली त्यावेळेला आपल्याकडं जो आंतरराज्यीय जलतंटा लवाद आहे, ज्याला इंटरस्टेट वॉटर डिस्प्यूट ट्रायब्युनल, त्या लवादामध्ये न्यायमूर्ती बच्चावत यांच्या अध्यक्षतेखाली तो लवाद स्थापन झाला आणि त्यांनी निवाडा दिला आणि कृष्णा खोऱ्याला एकूण पाचशे साठ टी एम सी पाणी दिलं. त्या अंतर्गत कृष्णेचं भीमा हे उपखोरं आहे आणि या खोऱ्यामध्ये पंच्याण्णव टी एम सी पाणी वापरायला परवानगी दिली. त्या पद्धतीनं एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या साला कालखंडामध्येच जे आपल्या वाट्याला पाणी आलं होतं त्याचं शंभर टक्के आपण युटिलायझेशन म्हणजे त्याचा वापर पूर्ण केलेला आहे. अशा परिस्थितीत त्यावेळेला ज्यावेळेला आपण वापर पूर्ण केला त्यावेळची पाण्याची मागणी आणि आजची पाण्याची मागणी याच्यामध्ये देखील तफावत आहे. त्यावेळचं पिकाखालचं क्षेत्र आणि आज दोन हजार चोवीस तेवीस चोवीस या वर्षामधलं पिकाखालचं क्षेत्र याच्यामध्येही बदल झालेला आहे. म्हणजे लागवडीखालचं क्षेत्र वाढलं, पाणी मात्र तेवढंच आहे. किंबहुना ज्या वेळेला धरण झालं त्यावेळेला उजनीच्या वरच्या बाजूला धरणांची संख्या कमी होती, त्या ठिकाणी पाणी कमी अडवलं जात होतं. आज ujani धरणाच्या वरच्या बाजूला भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये वीसपेक्षा जास्त धरणं आहेत आणि ज्या वेळेला पाऊस कमी पडतो त्यावेळेला निसर्गतः पावसाचं पडलेलं पाणी पश्चिम भागामध्ये म्हणजे पुण्याच्या पलीकडं जे सह्याद्रीची पर्वतराजी आहे त्या पर्वतरांगावर पाऊस पडतो आणि तिकडंच धरणं असल्यामुळे ती धरणं भरतात आणि उजनीमध्ये पाणी येत नाही. ह्या वर्षी नेमकी तीच परिस्थिती झाली आणि त्यामुळं उजनीवर अवलंबून असणारा शेतीचा पाण्याचा प्रश्न गंभीर झाला, शेतकरी अडचणीत आले, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आता गंभीर झालेला आहे, जनावरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. आणि याबरोबरच या खोऱ्यामधील या जिल्ह्यामधील जी छोटी गावं आहेत, जे उजनीच्या पाण्यावर अवलंबून आहेत, ज्यांच्या योजना ती देखील आज अडचणीत सापडलेली आहे.
अ, साहेब, आता या ujani धरणामधून उस्मानाबादला देखील, लातूरला देखील पाणी घेऊन जा जाणार आहेत, त्या पाण्याच्या प्रश्नाकडे कसं पाहता?
आणि कसं आहे की आपण एकूण खोऱ्याचा विचार केला पाहिजे. Maharashtra मध्ये पाच खोरी आहेत, त्यातलं सगळ्यात मोठं गोदावरी आणि कृष्णेची ही दोन खोरी आहेत. तर आपण कृष्णा खोऱ्यात राहतो, त्यातला लातूर, उस्मानाबाद आणि बीडचा काही भाग येतो. <clears throat> लातूरला पिण्याच्या पाण्याचं पिण्याचं पाणी आपण कुठेही देतो, परंतु जे आपल्या भागात आहे, मग भीमेची उपनदी सीना आहे, सीनेच्या वरच्या बोरी, बेनीतुरा या ज्या नद्या आहेत त्या ज्या प्रदेशातून वाहत इकडं सीनेमध्ये येतात, सीना भीमामध्ये येते, याचं एक असं एकंदर खोरं बनलेलं असतं. त्यामुळं या खोऱ्यात राहणाऱ्या सर्व नागरिकांचा कृष्णा खोऱ्यातील पाण्यावर समान हक्क आहे. या न्यायानं आपण राज्य सरकारनं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना कृष्णा मराठवाडा प्रकल्पाला मंजुरी दिली आणि त्यांच्या वाट्याचं या खोऱ्यातलं पाणी घेऊन नेण्यासाठीची एक योजना तयार केली. परंतु ते पाणी देत असताना भीमेच्या पात्रामध्ये पाणी शिल्लक नाही. या ठिकाणचे जे स्टेकहोल्डर्स आहेत, पाण्याचे वापरकर्ते आहेत, त्यांची अडचण होऊ नये म्हणून कृष्णा खोऱ्यातलं इतर नद्यामध्ये जे पाणी अधिक आहे, जे कर्नाटकाला वाहून जातं, आपण आपल्या वाट्याचं अडवू शकत नाही, ते पाणी भीमा नदीत आणावं आणि पुढं ते पाणी मराठवाड्याला द्यावं अशा पद्धतीची योजना आहे. परंतु दुर्दैवानं कृष्णेतल्या उपनद्यातलं आणि कृष्णेतलं पाणी भीमेत आणण्याच्या संदर्भात काही काम झालं नाही आणि कृष्णा मराठवाडा अंतर्गत उजनीतील पाणी मराठवाड्याला घेऊन जाण्याच्या योजनेचं काम मात्र वेगानं सुरू आहे. ही परिस्थिती येण्याचं मुख्य कारण असं आहे की राज्यकर्त्यांची उदासीनता आणि राज्यकर्त्यांचा श्रेयवाद. उदासीनता अशा अर्थानं की उजनीच्या खोऱ्यामध्ये पाणी येत असताना पुणे जिल्ह्यातल्या वरच्या धरणा भरली असताना आमच्या हक्काचं पाणी सोडा म्हणण्याची हिंमत या जिल्ह्यातल्या राज्यकर्त्यामध्ये नाही. ते अनेक वर्षापासून पुणे जिल्ह्यातल्या नेत्यांच्या दबावाखाली आहेत. विशेषतः शरदराव पवार आणि अजितदादा पवारांनी अनेक वर्ष या जिल्ह्यातल्या लोकांना दबावाखाली ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला कृष्णा खोऱ्यातल्या ज्या नद्या जोडायच्या आहेत, मग दक्षिण कोल्हापूरमधली कुंभी असेल, कासारी, कादवी, पंचगंगा, वारणा, कृष्णा आणि मग ते पुढं निरा आणि भीमा, हा जो प्रवास करायचा आहे या अनुषंगानं प्रचंड मोठी राज्यकर्त्यामध्ये उदासीनता आहे, कारण हा एक कुठल्या एका आमदारचा किंवा खासदारचा मतदारसंघात येत नाही. म्हणून एवढं मोठं महाकाय व्यापक जनहित लक्षात ठेवून कुणी करताना दिसत नाही. या संदर्भात लोकप्रतिनिधी या नात्यानं रणजितसिंह मोहिते पाटील यांना यांनी एकदा दोनदा लोक विधान परिषदेत प्रश्न विचारले एवढंच, त्या पलीकडे काही घडलं नाही. आणि <clears throat> श्रेयवादाचा विषय असा आहे की कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं श्रेय जर एका व्यक्तीनं किंवा एका समुदायानं घेतलं तर ते होऊ नये म्हणणारा एक वर्ग त्या काळातल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होता. आणि आता एक नवीन कृष्णा फ्लड डायव्हर्जन प्रोजेक्ट नावाची एक योजना राज्य सरकारनं मंजूर केली. परंतु याचा जर नीट अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की बच्छावत कमिशनची मुदत होती दोन हजार सालापर्यंत. त्यानंतर न्यायमूर्ती ब्रिजेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमलं. त्यांनी पाण्याची <clears throat> जे वापरण्याची पद्धत हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, पाऊस किती पडतो आणि त्यांनी जी डिपेंडेबिलिटी आहे ती पंच्याहत्तर टक्क्यावरून कमी केली, त्यामुळं पाण्याची उपलब्धता वाढली आणि वाढलेलं पाणी त्यांनी तीन चार राज्यामध्ये वाटून टाकलं. त्यामध्ये Maharashtra च्या वाट्याला एक्क्याऐंशी टी एम सी पाणी आलं, त्यातलं अठ्ठ्याहत्तर टी एम सी पाणी कृष्णा नदी पात्रात आलं आणि तीन टी एम सी केवळ आपण जे दिसते त्या भीमा नदी पात्रात आलं. त्यावेळेला ब्रिजेश कुमार यांच्या कमिशननी या खोऱ्यातील नद्यामधील पाणी, ज्याला diversion of water from surplus basin to deficit basin, म्हणजे अधिक पाणी असलेल्या नदी खोऱ्यातून कमी पाणी असलेल्या नदी खोऱ्यात पाणी घेऊन जाण्याच्या <clears throat> उपक्रमाला आडकाठी आणली किंवा ते करायचं नाही असं सांगितलं. वास्तविक देशामध्ये आपल्या राष्ट्रीय नद्या जोडणी प्रकल्प आहे आणि आजच नव्हे तर ब्रिटिशांचं राज्य असताना देखील या देशामधल्या नद्या जोडल्या पाहिजेत. ज्या नदी खोऱ्यामध्ये अधिक पाणी आहे तिथून ज्या ठिकाणी पाणी कमी आहे त्या ठिकाणी पाणी घेऊन झालं पाहिजे. ब्रिटिश देखील इतका चांगला विचार करत होते. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना त्यांनी के एल राव नावाच्या एक अत्यंत हुशार <clears throat> व्यक्तिमत्वाला बोलवून सन्मान करून त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आणि त्यांनी देखील एक गंगा कावेरी प्रोजेक्ट आणला. त्याला वीज लागत होती, त्यामुळं वीज आपल्याकडे नसल्यामुळं तो प्रोजेक्ट बारगळला. त्यानंतर ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने एक वर्डिक्ट दिलं की या देशातल्या नद्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरापर्यंत जोडा, त्यावेळेला अटलजींचं सरकार होतं. श्रद्धेय अटलजींनी ताबडतोब task force on interlinking of rivers of India या नावाने एक टास्क फोर्स स्थापन केला आणि देशातील एक विद्वान राजकारणी माननीय सुरेश प्रभू यांना त्या टास्क फोर्सचं चेअरमन केलं. त्यानंतर त्यांनी या राज्यातल्या तीस नद्या, देशातल्या तीस नद्या जोडण्याचा प्रकल्प तयार केला पाच लाख साठ हजार कोटीचा. परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये Maharashtra ला पारनार तापी आणि दमनगंगा पार पिंजाळ या दोन लिंकमधून मुंबई आणि ठाणे परिसराला फायदा होत होता, जो आपला वॉटर सरप्लस झोन आहे, आपल्याकडे होत नव्हता. आणि म्हणून आपल्या राज्य सरकारनं त्यावेळेला कृष्णा भीमा स्थिरीकरण म्हणजे अं राज्यांतर्गत नद्या जोडण्याच्या प्रकल्पाला मान्यता दिली. आम्ही Maharashtra विकास केंद्राच्या माध्यमातून पाच ऑक्टोबर दोन हजार तीनला स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील, स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब यांना बोलवून एक परिषद घेतली, राष्ट्रीय नद्या जोडणी प्रकल्प Maharashtra त कितपत किफायतशीर, आणि या प्रकल्पाचा एक विस्तृत अहवाल आम्ही सरकारला सादर केला. आणि त्याच नंतर या राज्यांतर्गत नद्या जर केंद्र सरकार पैसे देत नसेल तर राज्य सरकारनं जोडाव्या, हा अत्यंत ड्रास्टिक डिसिजन स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं घेतला आणि त्याच्या अंतर्गत हा प्रकल्प आला, त्याला पुढं कृष्णा भीमा स्थिरीकरण नाव दिलं. या प्रकल्पाचं काम होण्यापेक्षा राजकारण अधिक झालं आणि म्हणून आज solapur जिल्ह्याची ही दुर्दशा आहे. एका बाजूनं पाण्याची उपलब्धता कमी आहे, दुसऱ्या बाजूनं पाण्याची मागणी अधिक आहे आणि अत्यंत वाईट गोष्ट म्हणजे जे आपल्याला जे पाणी नदीत दिसतंय, जे पुणे एक पिंपरी चिंचवड शहरातून आणि वरच्या भागातून येतंय, हे अत्यंत प्रदूषित आहे. हे पाणी जनतेला पिण्याच्या लायकीचं राहिलेलं नाही. म्हणजे एकी एका बाजूनं कमी पाणी आहे आणि आहे ते पाणी आपल्याला पिता येणार नाही, अशा दुहेरी कात्रीत आपला solapur जिल्हा सापडलेला आहे. आणि त्याही पलीकडं आपल्या भागात ऊसाचं पीक अधिक वाढलेलं असल्यामुळं आपल्याकडं भूगर्भातला उपसा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं आपले जे जी एस डी ए जे ground water survey development authority आहे, भू भूजल विभाग, त्यांच्या अभ्यासानुसार असं दिसतंय की भूजल पातळी वेगानं घसरत चाललेली आहे. अशा संकटाच्या वेळेला या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधी आणि जनतेनं व्यवस्थित विचार करून, राजकारणाच्या पलीकडं विचार करून पाण्याच्या नियोजनाचा <clears throat> कृती कार्यक्रम आखला पाहिजे. अन्यथा या उष्णतेच्या वर्षाचा विचार करता, कारण पाणी, उष् तापमान आणि झाडं ह्या सगळ्या इंटर रिलेटेड गोष्टी आहेत, परस्पर पूरक आहेत. या सगळ्याचा एकत्रितपणे विचार केला नाही तर भविष्यकाळ solapur जिल्ह्यासाठी अतिशय कठीण आणि भयावह आहे, एवढंच मी जलक्षेत्राचा अभ्यासक या नात्यानं नम्रपणे नमूद करू इच्छितो.